याची का Dead Body पडली?
हा शाळेवरनं राडे काय झालेत ना,
हा जाम ना जुनी ना आठवण.
माझे माझा राडा बघितला असेल ना तेव्हा
हा काय करायचा, दगडी बिगडी फेकून मारायचा मग?
बांधून न्यायचे शाळेत, बांधून न्यायचे.
हा कोणाला? तुला शाळेत नाही ते. तर पब्लिक, तुमचं स्वागत आहे आपल्या परत एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आपली सुरुवात नेहमीप्रमाणे झाली आहे. मी चाललो आहे आता जॉबला, अशी आपली सुरुवात झालेली आहे. तर तुमचं स्वागत आहे आजच्या पण आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. या ब्लॉगमध्ये पण काहीतरी होईलच नवीन, एकदम धमाकेदार असं. तर आपण बघूया, कंटिन्यू तुम्ही राहात, तुम्हाला समजेलच. तर आपल्या ब्लॉगची सुरुवात आता झालेली आहे. मस्त की फ्रेश होऊन चाललोय मी कामाला, कामाला वगैरे चाललोय मी. आणि कसं असं चिकना एकदम ना, चिकना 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 एकदम, हा छक्का ना चिकना बोला. हा तर चला ब्लॉग मध्ये सुरुवातीपासून राहा, सुरुवातीपासून धमाल बिमाल सगळा एकदम. हा नात करते काय ब्लॉग म्हणते ब्लॉग.
बडाले किती
कसली
मुलं पडायला चालू
कोणाची ओळख, कोणाची ओळख बोल.
नाही कोणाची ना
कामाला येतोस का पोरी पाठवायला येतोस? हा तर भावानो, आता भाऊ बघा, भाऊने तो धंदा सोडला होता, भाऊने परत तो धंदा जॉईन केलाय.
अरे खाली तुम्हाला बदनाम करतो, मला बदनाम करतोस का काय?
काय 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 भावाला छे असं होऊ शकत नाही. हे भाई पोलीस आलेत, हे बघ पोलीस आलेत, पोलीस. काय चोरीमारी केलीस?
हम्म.
काय केलंस? काय चोरीमारी केली? मगाशी पडलास ना इथं.
काय दिसतंय ते?
आ चल भावा, वलब्यातली ड्रायव्हिंग आहे. अरे काय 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 चाललंय काय तुझं, चाललंय काय? रात्रीची उतरली नाही का काय? काय रे, रात्रीची उतरली की नाही?
हा? नाही जास्त झालं.
हा नीट ड्रायव्हिंग कर भावा, नीट. मला पण पाडशील, स्वतः पण पडशील.
आपल्याला कुठं जायचं आता?
एक वेळ तू पडलास तर तू उठशील, मी पडलो तर घंटा नाही मी उठणार.
इकडूनच जाऊया ना?
हा चल, तू उठशील बाबा, पण मी नाही उठणार.
का रे?
भाऊ तुझी मैत्रीण बघ. भाऊ इकडे नाही, इकडे इकडे डायरेक्ट तिकडेच जाऊया आता.
इकडूनच
आता शॉप पण नको, परत अजून बाहेरची काम करून जाऊया.
चालेल.
याची का Dead Body पडली? तू पण बाबा असाच ना पिऊन पिऊन नेहमी झोपायचास काय रे कुठं पण.
हा.
हा तेव्हा तर काल तू बाबा एकदम असा गाजवलास ना काय रे म्हणे.
पण मी दारू कधी पियालो नाही.
अगो बाय, मग काय प्यायलास? नारळाचं पाणी.
अरे पण दारू पियालोच नाही ना.
असं आहे. तुझ्या जर गेलो ना मी गावात तर पहिलं होतं की मनीष आता चांगला आहे,
<laughs> आईला
बोलतात मनीष आता चांगला आहे.
होय काय?
नाही तर पहिला मनीष बाई, दारू म्हणजे मनीषसाठी तेव्हा पाणी होतं. भाई ट्रॅफिक बघ, ट्रॅफिक बघ भाई, ट्रॅफिक बघ. एस टी एस टी वाल्यांनी शेवटीला मागं घ्यायला लावलं काय रे
बसाड्या लोकांना वाटेल हा खरंच बेवडा होता.
कोणाला?
लोकांना वाटेल खरंच बेवडा होता का काय?
तू आहेस तो आहेस ना.
हो, मला बदनाम कर रायट्याच्या तुझ्या ब्लॉग वर.
तुझा एक काळ होता रे, तो काळ गेला.
कसला काय?
बदनाम भाई, तू फेमस होतो साहेब, एक गोष्ट ठेव लक्षात. तर उद्या म्हणतील ए भाई भाई तुझा फॅन आहे, मी फॅन आहे, तेव्हा म्हणशील राज चल जाऊया ब्लॉक करायला. असा विषय आहे. आता ठोकली असतीस यालाच.
तो आला बघ आता येडे.
काय आलं भाऊ, काय आलं भाऊ, काय झालं काय?
हो, मध्येच गाडी घालतोय रे.
का घाल शिवाय घाल शिवाय घाल शिवाय घाल घाल शिवाय तू.
येऊ दे.
हा भाई इथं एक दिवस आहे ना पोरगीला घेऊन काय रे दमलो आता ना, दमलो म्हण, दमलो मी दमलो. वाघ आता थकला पोरी घेऊन. पण भाई तुला एक सांगू काय काय रे म्हण काय होतं माहितीये काय, म्हणजे पहिलं की आता कसं माहितीये, आपण आपण जातो शाळेत तेव्हा जरी रविवारची सुट्टी असली तरी पण त्याच्या आदल्या दिवशी सुट्टी टाकायचो.
बोल. हो.
आणि आता आयुष्याने भाऊ एवढं काय आपल्याला सांगितलंय ना की जरी रविवार असला, आपल्या सुट्टी असली तरी पण आपण त्या दिवशी सुट्टी घेत नाही, त्या दिवशी आपण काम करतो.
अरे पण ती शाळा होती, हे काम आहे.
विषय काय भाऊ माहितीये काय, तेव्हा आपल्याला आयुष्य म्हणजे काय हे माहित नव्हतं आणि आता माहितीये की आयुष्य काय, पैसा काय. काय रे भाऊ?
शाळेवरनं राडे काय झालेत ना,
हा जाम ना जुनी ना आठवण.
माझे माझा राडा बघितला असेल ना तेव्हा
हा काय करायचा, दगडी बिगडी फेकून मारायचा मग?
बांधून न्यायचे शाळेत, बांधून न्यायचे.
हा कोणाला? तुला शाळेत न्यायचे ते पण बांधून का?
लय गरजेत होती शाळा यांची, सरांची आमच्या.
हा.
मी तर भाई शाळेतच जायचं नाही. हे, माझ्या आयटीचा एवढा मार खाल्लाय ना बेकार. पण बा काय पण म्हणा, हे दिवस बाबा रे. काय म्हणे, शाळा, शाळेची मस्ती, तो मास्तरांचा मार.
भारी होते. मी तुला एक सांगू, माझ्या बॅचची जी पोरं आहेत ना ती मला अजून ओळखत नाही.
हा हा पण का का पण तू पहिल्या शाळेतच नाही जायचा तो.
<laughs> नाही ओळखत. मी नंतर नाही जायचो, पण विषय कसा, मी जास्त पोरांच्या घुलमिळून नाही राहायचो.
हा पोरींच्या मागे.
काय आईला साड्या काय पण
मग
मला आवडायचंच नाही रे जास्त बोलपट्टी करायला.
तेव्हा तुला बायला म्हणायचे. हा काय रे, बायला म्हणायचे तेव्हा.
हा? माझी अशी चूक झाली ना की मी गाढवासमोर काहीतरी बोलतोय असं मला झालं आईला.
हा तर आता दिवस संपला आहे आणि आता झाली आहे रात्र आणि आता चाललोय घरी. दिवसभरात थोडीशी धमाल झाली मला ब्लॉगमध्ये आहे. आणि विषय असा आहे की आज जास्त काम असल्यामुळे धमाल ना. बघा पार्टनर पार्टनर हा तंगड्या खाजव तंगड्या खाजव तंगड्या, हा असा विषय आहे. तर मस्तपैकी दिवस थोडासा जरा गेलाय चांगला, असा विषय आहे. थोडा चांगला आहे, थोडा एवढा पण नाही खास, म्हणजे थोडा ब्लॉग मी खास करण्याचा प्रयत्न केलाय कारण दिवसभरात काम करतो. तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा.